नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजारभाव. जे आपल्याकडील कापूस बाजारभाव आलेले आहे ते 29 तारखेचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहे. आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त भाव मिळाला ते बघूया. तर आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे पुलगाव. इथे आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला आहे 6550 रुपये क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7075 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती शेतकरी बंधूंनो, बाजार समिती आहे हिमायतनगर. इथे आवक झालेली 88 क्विंटलची. शेतकरी बंधूंनो, इथे जो दर भेटलेला आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, कमाल जो दर भेटलेला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल आणि इथे सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे कापसाला तो भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. <clears throat> त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती आहे श्रीरामपूर. आवक झालेली इथे 9 क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला फारच कमी भेटलेला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. हे सदरील बाजारभाव बाजार समितीने अपडेट केलेले आहे. पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समिती मंचार आवक झालेली आहे इथे फक्त 4 क्विंटलची आणि इथे जो किमान जो दर भेटलेला तो पण फारच कमी भेटलेला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 5910 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 4205 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती खेड चाकण. इथे आवक झालेली आहे 44 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे तो फक्त 4500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते 29/12/2023चे कापूस बाजारभाव. असेच बाजारभाव बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.